की महाविकास आघाडी? आणि याचा निकाल अगदी आता आज आपल्याला कळणार आहे. सर्वात आधी News18 लोकमतवरती. त्यानंतर आता आपण चिंचवडमध्ये जाऊयात. तिथल्या काही मतदारांसोबत आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आहेत. गोविंद, तिथे सुद्धा 50% आसपास मतदान झालेलं होतं. त्यानंतर चिंचवडमधली जी लढत आहे त्यावरून चर्चा काय सुरू आहे आता?
Shweta, good morning. खरं तर आज दोन परीक्षा आहेत. एक तर दहावीची महत्त्वाची परीक्षा आज सुरू होती आहे आणि या उमेदवाराची परीक्षा आहे ज्याचा निकाल आज आहे. आणि आजची ही जी सकाळ आहे, आजचा दिवस आहे, तो इतिहास लिहिणार आहे, कारण की पोटनिवडणूक होत असताना देखील 50.46% एवढं मतदान झालं आणि आपण बघतोय की कशी उत्सुकता आहे. इथे निकालाआधीच इथे जे भाजपच्या उमेदवार आहेत अश्विनी जगताप, त्यांच्या अशा पद्धतीने ठिकठिकाणी होर्डिंग लावले. अर्थातच कार्यकर्त्यांचा उत्साह आहे असं म्हणता येईल, परंतु अशा पद्धतीने ठिकठिकाणी होर्डिंग सुद्धा लागलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहराच्या मुख्य चौकात उभा आहे आणि इथे बघितलं तर नागरिक जे आहेत ते आता सकाळी सकाळी अगदी चाय पे चर्चा त्यांची सुरू आहे की नक्की कोण विजयी होणार आहे. आपल्यासोबत या शहरातले काही मान्यवर आहेत. नाना, खरं तर मोठी उत्सुकता आहे, सहानुभूतीच्या मुद्द्यावरही ही निवडणूक लढल्या गेली, महाविकास आघाडीने प्रतिष्ठेची ही निवडणूक केली आणि अशा परिस्थितीत ज्या पद्धतीने मतदान झालं ते बघता आज निकालाची काय उत्सुकता आहे?
निकालाची खूपच उत्सुकता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या निकालामुळं शहराच्या राजकारणावरती ह्याचे खूप मोठे परिणाम होणार आहेत आणि खरं तर ही महापालिका नक्की म्हणजे निवडणुका तोंडावरती आहेत, कोणाच्या हातामध्ये सत्ता, भाजपच्या जाणार की राष्ट्रवादीच्या जाणार, हे ह्या निकालावरून म्हणजे सिद्ध होईल अशी चर्चा सगळीकडे असल्यामुळे ह्या निकालाबाबत सर्वसामान्य माणसांच्यात सुद्धा खूप मोठी उत्सुकता दिसून येते आणि त्या दृष्टिकोनातून ते सगळं वातावरण सगळं निवडणुकीच्या काळात पण प्रचाराच्या ह्याच्यात पण दिसून आलं आणि आजही मतमोजणीच्या दृष्टिकोनातून ते सगळं वातावरण त्या पद्धतीने दिसून येतंय.
परंतु श्वेता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे निकालाची जी उत्सुकता आहे ती याच्यासाठी ताणली गेली की ज्या पट्ट्यामध्ये, ज्या वॉर्डामध्ये सगळ्यात जास्त मतदान झालं त्याची मतमोजणी अगदी शेवटीला होणार आहे. ते एक निकालाची उत्सुकता वाढवणारा सगळा हा
नक्कीच त्यामुळं म्हणजे मतमोजणीचे ज्या पद्धतीने टप्पे पाडले गेलेले त्या ह्याच्यामध्ये की पॉकेट वोट्स तिन्ही उमेदवारांचे ठरलेले आहेत. राहुल कलाटेंचा एक पॉकेट वोट आहे, एक नाना काटेंचा पॉकेट वोट आहे, एक अश्विनी जगतापांचा पॉकेट वोट आहे आणि तीनही मातब्बर उमेदवार आहेत. तीनही खूप चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली आणि ते त्या पद्धतीने चालणार आहेत. जसजसे पॉकेट वोट त्यांचे खोलले जाणार तसं त्यांचं मताधिक्य किंवा कोण पुढे चाललंय काय होणार. आणि सगळ्यात शेवटी सांगवीचा भाग आहे की जो प्रामुख्याने असं म्हटलं जातं की भाजपचा खूप मोठा बालेकिल्ला आहे, सांगवी, पिंपळे गुरव वगैरे परिसर सगळ्यात शेवटची मतमोजणी तिकडे होणार आहे. त्यामुळे अंतिम क्षणापर्यंत हे साधारणतः वर
उत्सुकता ताणल्या गेलेली आहे. या मतदारसंघाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे इथे तरुण मतदार खूप जास्त होते. तुम्ही कसं बघता या सगळ्या निवडणुकीकडे? आज निकाल आहे.
निकालाचं पाहिलं गेलं तर साधारणतः दरवेळेला सांगवी प्रभाग हा नेहमी शेवटी असतो, त्यामुळं इतर उमेदवारांना सुरुवातीला लीड मिळतो आणि हा लीड तोडून भाजपाचे उमेदवार विजय होतात ते पिंपळे गुरवच्या पॉकेट वोटमुळे वगैरे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला असं वाटत होतं की अश्विनी जगताप यांचा विजय एकतर्फी होईल. त्यानंतर निवडणुकीला 4 दिवस बाकी असताना नाना काटे यांनी प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतली आणि निवडणुकीच्या दिवशी राहुल कलाटे हे त्यांनी जो सायलेंट जो प्रचार केला तो निवडणुकीच्या दिवशी त्यांच्या कार्यकर्त्यांमधून दिसून आला, तो मोठ्या प्रमाणात हे झालं. त्यामुळं आज नक्की सांगता येत नाही की कुठला उमेदवार विजय होईल, पण धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता आहे.
अर्थातच मताचं खूप मोठ्या प्रमाणात विभाजन झाल्याचं बोललं जाते. चहा विकणारे काका आहेत. काका, खरं तर तुम्ही अनेक निवडणुका या शहरातल्या पाहिलेल्या आहेत, परंतु ही जी निवडणूक होती आहे त्याचा निकाल कसा लागेल, काय वाटतंय, काय चर्चा आहे तुमच्याकडे, सगळी लोक येतात?
हा, ह्या आताच्या निवडणूक जी आहे याच्यामध्ये आता एकच दिसतंय, भाजप आणि राष्ट्रवादी पक्ष यांच्यामध्ये खरी चुरस आहे आणि त्याच्यापैकी आता कोण येतं ते नेमकं आपल्याला निकाल लागल्यावर कळणार आहे.
तुम्ही मतदान केलंय का, कशा पद्धतीनं उत्साह होता तिकडे पलीकडे त्या याच्यामध्ये आहे, तुमचं काय आजच्या निकालाबद्दलचं मत आहे?
नाही, आमच्या इथं तर मतदान नव्हतं.
आजच्या निकालाचं जे आहे ते धक्कादायक निकाल लागणार आहे. आता समोरच आपण बॅनर बघताय, डिक्लेअर झालेलं नाही तरी भाजपाने असं फ्लॅक्स लावलेले आहेत. तर हे नागरिकांशी काही आता तुम्ही समजू शकताय, तेवढंच बोलणार.
अर्थात तर ह्या प्रतिक्रिया आहेत श्वेता. जर बघितल्या तर सामान्य पिंपरी चिंचवडकरांच्या चिंचवड विधानसभेसाठी मतदान होत आहे, मात्र त्याचा फीवर जो आहे तो सगळीकडे पसरलेला दिसतो. पिंपरी मतदारसंघ असेल, भोसरी मतदारसंघ असेल, आणि या पद्धतीने जे आहे ते निकालाची उत्सुकता प्रत्येक नागरिकांना आहे. आणि मग अगदी सकाळी चहाच्या टपरीपासून याची चर्चा सुरू होतीये, तर संध्याकाळी उशिरा याचा अंतिम निकाल हातात येणार आहे.
बरं जे.
37 फेऱ्या होत आहेत आणि त्यानंतरच अंतिम निकाल आज आपल्याला कळेल की चिंचवड मतदार हा मतदारसंघ कोणी राखलाय.